कशेडी घाटाला पर्यायी दुसऱ्या भुयारी मार्गाच्या उद्घाटनाला ब्रेक, कातळी भोगावच्या पुलावरील गर्डरच्या कामाचं क्युरिंग अपूर्णच. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गापैकी दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होण्याच्या चर्चांना आता ब्रेक लागला असून कातळी भोगावच्या पुलावरील गर्डरच्या कामाचं क्युरिंग अपूर्ण आहे. म्हणजेच पिलर्स आणि गर्डर्स एकसंध मिळून येण्यासाठी अजून काही दिवसांचा अवधी आवश्यक असल्यानं या भुयारी मार्गातून वाहतूक सुरू होण्यासाठी प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त टळलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सतरा व सध्याच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कशेडी घाटाला पर्यायी दोन भुयारी मार्गाचं काम सुरू बूमर या यंत्राद्वारे सुरू झाल्यानंतर नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांच्या हस्ते गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणातून मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरील भुयारी मार्गाचा शुभारंभ दुहेरी रस्ता स्वरूपात करण्यात आला. पहिला भुयारी मार्ग सुरू झाल्यानंतरही आतील काम सवडीनुसार सुरू ठेवण्यात आले असून अलीकडेच पहिल्या भुयारी मार्गातील काम पूर्णत्वास गेले असल्यानं या मार्गातून दुहेरी वाहतूक सुरू झाली. या भुयारी मार्गात वाहतुकीचा खोळंबा व वाहनांचा समोरासमोर आल्यानं अपघात देखील झालेत. मात्र साधारणपणे पंचेचाळीस मिनिटांचा कशेडी घाटातून वाहतुकीसाठी लागणारा वेळ आता अवघ्या आठ ते दहा मिनिटांवर आला असल्यानं तसेच कशेडी घाटातील अपघाताचं प्रमाणही घटले असल्यानं वाहन चालकांना भुयारी मार्गातील वाहतुकीस प्रथम पसंती दर्शवली आहे. मध्यंतरी कातळी भोगावपर्यंतच्या रस्त्यावरील पुलावर गर्डर बसवण्याच्या कामानिमित्त भुयारी मार्गातून वाहतूक बंद करण्यात येऊन कशेडी घाटातील वाहतूक सुरू करण्यात आली होती. आता पुलावर गर्डर बसवण्याचं काम अपू पूर्ण झाल्यानंतर प्रजासत्ताक दिनी दुसऱ्या भुयारी मार्गातील वाहतुकीचा शुभारंभ करण्याच्या चर्चा सुरू झाल्या. यामुळे प्रस्तुत प्रतिनिधीनं प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी शनिवारी दुसऱ्या भुयारी मार्गाची पाहणी करण्यासाठी भेट दिली असता आतील भागातील भुयाराच्या दुतर्फा संरक्षक कठडे बांधण्याचं काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. विद्युत प्रकाश झोताचं काम ऐंशी टक्के पूर्ण झाले असून दोन्ही भुयारांना जोडणारे चार भुयारी मार्ग अपूर्ण अवस्थेत आहेत. व्हेंटिलेशनसाठी तसेच भुयारामध्ये हवा खेळती राहण्यासाठी दहा मोठ्या आकाराचे एक्झॉस्ट फॅन बसवण्यासाठी आणून भुयारामध्येच ठेवण्यात आले. दुसऱ्या भुयारी मार्गावरील बाजूच्या कातळापासून चार ते पाच ठिकाणी पाण्याची संततधार सुरू आहे. मात्र भुयारी मार्गातील रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यास उपयुक्त असल्याचं दिसून आले. हा भुयारी मार्ग सुरू झाल्यानंतर या भुयारी मार्गातून कोकणाकडे जाणाऱ्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होऊन पहिल्या भुयारी मार्गातून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एकमार्गी वाहतूक भुयारी मार्गातून सुरू करण्याची राजकीय इच्छाशक्ती तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दाखवून प्रत्यक्षात एकाच भुयारातून मुंबईकडे आणि कोकणाकडे अशी वाहतूक सुरू करण्याची तत्परता दाखवली होती. यानंतर केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी कातळी भोगावच्या भुयारी मार्ग व भुयारापर्यंतच्या रस्त्यावरील पुलाच्या कामांची हवाई पाहणी केली होती.
प्रजासत्ताक दिनी कातळी भोगावच्या हद्दीतील कशेडी घाटाला पर्यायी दुसरा भुयारी मार्ग सुरू होणार नाही अशी अधिकृत माहिती मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता पंकज गोसावी यांनी प्रस्तुत प्रतिनिधींकडे सांगताना भुयारी मार्गापर्यंतच्या रस्त्यावरील पुलांवर गेल्याचं महिन्यांमध्ये बसवण्यात आलेले गर्डर आणि पिलर्स एकसंध होण्यासाठी आणखी काही दिवसांचा अवधी लागणार असल्याचं स्पष्ट केलंय. असं न केल्यास पिलर्स आणि गर्डरमधील कॉन्क्रीट तडकण्याची शक्यता ओव्हरलोड वाहतुकीमुळे संभवणार असल्याचंही सांगितलंय. तरी देखील शिंदे डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे साईट मॅनेजर अभय गिरी यांनी प्रजासत्ताक दिनीच भुयारी मार्ग सुरू करण्याच्या दृष्टीनं भुयारी मार्ग सुसज्ज ठेवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगून कोणत्याही आदेशासाठी तयारी असल्याचं स्पष्ट केलंय. I I T मार्फत उपाययोजनेचे टिपिकल उत्तर खचणाऱ्या महामार्गाप्रमाणे गळतीवरही. कशेडी घाटातील दरवर्षी खचणाऱ्या रस्त्यावर दरवर्षी मलमपट्टीवर कोट्यावधी रुपये खर्च करणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागानं दरवर्षी I I टीच्या तंत्रज्ञांकडून खचणाऱ्या महामार्गाची पाहणी करून उपाययोजनाच्या चर्चा घडवल्या. त्याचप्रमाणे भुयारी मार्गाच्या छपराच्या बाजूनं भुयार खणल्यापासून पाण्याची संततधार गेल्या चार वर्षापासून सुरू असून वरील बाजूच्या कातळामध्ये जलाशय असण्याच्या शक्यतेबाबत बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर I I T मार्फत पाहणी करून उपाययोजना करण्याचं टिपिकल उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत देण्यात आले होते. भुयारी मार्गाचं काम अपूर्ण, शुभारंभ रखडण्याचं कारण पुलावरील गर्डर. प्रस्तुत प्रतिनिधींना कातळी भोगावच्या दुसऱ्या भुयारी मार्गातून पाहणी करण्यासाठी खेडपर्यंत प्रवास केल्यानंतर हे काम पूर्ण नसल्याची खात्री पटल्यानं मुंबई गोवा महामार्गाचे अभियंता पंकज गोसावी यांच्याशी संपर्क साधला असता भुयारीतील काम वाहतूक करण्याइतपत पूर्णत्वास गेले असले तरी कातळी भोगावच्या पुलावरील कामाचं क्युरिंग अपूर्ण असल्यानं प्रजासत्ताक दिनी वाहतूक सुरू करता येणार नसल्याचं सांगून भुयारी मार्गाचा प्रजासत्ताक दिनी शुभारंभ रखडण्याच्या निष्कर्षाला दुजोरा दिलाय.
हॅलो.
हॅलो, शैलेश पालकर पत्रकार बोलत.
हा. हॅलो.
हा नमस्कार, शैलेश पालकर बोलतोय पत्रकार.
हा बोला ना.
हा विषय असा आहे की मी आता कशेडी घाटाचे जे टनेल आहेत ना दोन, कातळी भोगावला, हा तर तिथे आता मी जाऊन आलो.
हा हा.
एक दुसरा भुयार काहीतरी उद्या उघडणं ओपन होणार आहे अशा पद्धतीची चर्चा होती पेपरला.
हा हा.
हा तर ते काय उद्या तर उद्घाटन आहे का कसं काय?
नाही नाही, उद्या तर नाही होईल, कारण ते ब्रिजेस आपण लेफ्ट साईडची आताच केलेली, क्युरिंग पिरियड त्याचा थोडासा राहिलाय.
हां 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 नाही, आतमध्ये सुद्धा पुष्कळचं काम तसं शिल्लक आहे मला वाटतं.
हम्म. अं, पुष्कळ पण ते ट्रॅफिकला नाही, आतलं काय एवढं राहिलं नाही, लाईटचं झालंय आपलं सगळं.
हां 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 हां
फॅन जोडायचे राहिलेले आहेत फक्त.
हां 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 हां
हा, ते फॅनला एक दोन तीन दिवस लागतील.
बरोबर बरोबर. मग आता या उद्या तरी नाही होत म्हणजे?
हो. हा, उद्या नाही होणार. नाही.
ओके, ठीक आहे ठीक आहे. Thank you thank you.
ठीक.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सतरा, आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट कशेडी घाटाला पर्यायी हा भोगावचा कातळी भुयारी मार्ग चालू झालेला आहे. एक भुयारी मार्ग आपण पाहतो, ते रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला होता. दुसऱ्या भुई मार्ग भुयारी मार्गाचा शुभारंभ सव्वीस जानेवारी म्हणजे उद्याला होणार आहे अशा पद्धतीची चर्चा झाली. मात्र आतमध्ये व्हेंटिलेशनचं काम अपूर्ण आहे. या कडेला भुयाराच्या जे काही बॅरिकेडिंग्स करायचे असतात ते काम अपूर्ण आहे. आतले जे काही चार युटर्स आहेत त्याचं काम अपूर्ण आहे. वरून पाणी गळत आहे. हे जे अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हा भुयारी मार्गाला जेव्हा बूमर लावून जे काम खणण्यात आलं तेव्हापासून हे पाणी गळत आहे, ते आजही तसंच आहे. पुष्कळसं काम अपूर्ण आहे. पुष जे आपल्याला त्याच्यामध्ये विद्युतीकरणाचा भाग आहे तो आता कुठेतरी ऐंशी टक्के पूर्ण झालेला दिसून येतो आहे. एकूणच सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाचा शुभारंभ होईल दुसऱ्या, असं जे काही सांगितलं जात होतं ती वस्तुस्थिती आता या क्षणी तरी दिसून येत नाही. उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि येत्या दहा पंधरा दिवसात केवळ जे जे विद्युतीकरणाचं काम आहे, विद्युत प्रकाश झोतांचं काम आहे तेवढं पूर्ण होईल. व्हेंटिलेशनसाठी आतमध्ये आपण पाहतो सहा ते दहा वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्स तिथे लावलेले आहेत, ठेवलेले आहेत. ते अजून त्या तिथे पेरण्या त्यांना लावायचे आहेत. ते ज्या जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात सहासष्टचा हा दुसरा भुयारी मार्ग जो आहे हा त्यानंतर सुरू होईल अशी लक्षणं आहेत. उद्या सव्वीस जानेवारीला हा भुयारी मार्ग वाहतुकीस खुला होण्याची शक्यता जराही दिसून येत नाही.